अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आता ह्या वर्षी म्हणजे नवीन वर्षी कुलदेवीची सेवा करण्याचं, आपल्या मनोकामना पूर्ण करून घेण्याचं, आपल्या सगळे दुःख दारिद्र्य संकटे दुःख हे कमी करण्यासाठी आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडून कुलदेवीची सेवा करण्यासाठी अजून हा नवीन वर्षामध्ये पौष महिन्यामध्ये शाकांबरी नवरात्री सुरू होत आहे. ही 2025मधली नवीन नवरात्री आहे. म्हणजे वर्षाच्या सुरुवातीलाच नवरात्री म्हणजे कुलदेवीची सेवा करून पूर्ण वर्षभर आपल्या सगळ्या काही संकटा दुःखपासून आपल्याला मुक्त व्हायचे आहे. त्याचबरोबर आपण आपल्या काही समस्या असेल, आपल्या काही मनोकामना पूर्ण होत नसेल, काही दुःख असेल, संकटे असेल तर कुलदेवीला आपण नवस कसं बोलावं आणि त्या नवस बोलल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होणार आहेत हे सगळं आज ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूया. वर्षभरातून असे 3 नवरात्री येत असतात. पहिली चैत्र नवरात्र, दुसरी शारदीय नवरात्र आणि तिसरी शाकांबरी नवरात्र. <clears throat> चैत्र नवरात्र हे गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत असते. शारदीय नवरात्र हे अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून अश्विन शुद्ध नवमीपर्यंत असते. तर शाकांबरी नवरात्र हे पौष शुद्ध सप्तमी ते पौष शुद्ध पौर्णिमापर्यंत असते. चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र हे उत्सव साजरे केले जातात, परंतु शाकांबरी नवरात्रीबद्दल अनेकांना पुरेशी माहिती मिळत नाही. काय आहे हे नवरात्रीचे वैशिष्ट्य, ती कशी साजरी करतात? तर नवरात्री जसं आपण शारदीय नवरात्री साजरी करतो त्याचप्रमाणे ही पण नवरात्री तशीच साजरी करायची आहे. पूजा वगैरे त्याचप्रमाणे करायचं आहे. पण आपल्याला जर घट स्थापना करत असाल शारदीय नवरात्रीमध्ये तर तुम्ही घटस्थापना नाही केला तरीही चालेल, पण सेवा आपल्याला पूजा वगैरे त्याच प्रकारे करायची आहे. 7 जानेवारी ते 13 जानेवारी ह्या काळामध्ये आपल्याला शाकांबरी नवरात्री साजरी करायची आहे. म्हणजे शाकांबरी नवरात्री सुरू होत आहे 7 जानेवारी ते 13 जानेवारीपर्यंत. आणि आपण जसं देवीची घटस्थापना तुम्ही जर करत नसाल तर करू नका, पण ज्या काही तुम्ही सेवा करत आहात त्या पूर्ण सेवा ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला करायच्या आहेत. दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत, कुलदेवीची सेवा, मंत्र, स्तोत्र, जप, होम, हवन, नैवेद्य सगळं काही आपल्याला दाखवायचं आहे. पौष शुद्ध सप्तमीपासून ते दिवशी शाकांबरी देवीची नवरात्र सुरू होते. त्याचे सारे पूजाविधी अश्विन देवी नवरात्रीसारखंच आपल्याला करायचं आहे. आणि ही देवी अनेकांची कुलदेवी शाकांबरी देवी ही अनेक लोकांची कुलदेवीसुद्धा आहे. जशी आपली कुलदेवी तुळजाभवानी आहे तशी शाकांबरी देवीसुद्धा काही लोकांची, काही ब्राह्मण देवतांची ही कुलदेवी आहे. आणि ती कुलदेवी एकच आहे, म्हणजे माता पार्वतीचंच रूप आहे. जशी आपल्या आई भगवती म्हणजे जगदंबा तुळजापूरची देवी आहे, तिचं रूपसुद्धा पार्वती मातेचंच आहे. तर शाकांबरी देवीचं सुद्धा रूप हे पार्वती मातेचंच आहे. शाकांबरी नवरात्रीची थोडीशी कथा तुम्हाला सांगते. देवी भागवतामध्ये अशी कथा आहे की <clears throat> त्याची उत्पत्ती एकदा आपल्या देशात आवरणामुळे अनेक लोक अन्न पाणी नसल्यामुळे तडफडून प्राण सोडू लागले. त्यांच्या या दीनस्थितीमध्ये देवीला त्यांची दया आली आणि त्यावेळी तिने आपल्या शरीरातून अनेक तऱ्हेच्या भाज्या पालेभाज्या निर्माण केल्या आणि ह्या मरणासंपन्न माणसाला प्रेमाने त्या खाऊ घातल्या आणि देवीने त्यांचे प्राण वाचवले. म्हणून तिला शाकांबरी हे नाव प्राप्त झाले. क्षुधा शांती करणारी देवी म्हणून तिची प्रार्थना करू लागले लोक. या देवी सर्व भूतेषु क्षुधा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. म्हणजे सगळ्यांची सुद्धा ती शांत केली म्हणून ह्या देवीला आपण विनंती करतो. दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असाल तर तुम्हाला त्याच्यात ते हे मंत्राचं उल्लेख तुम्हाला भेटेल. महाभारतातील वनपर्वतामध्ये देवी केवळ पालेभाज्या खाऊन 1000 वर्षे तप केले म्हणून तिला शाकंभरी हे सुद्धा नाव मिळालेलं आहे. म्हणून ह्या नवरात्रीमध्ये पौर्णिमेच्या दिवशी त्यांची जी कुलदेवता आहे ही मंडळी पौष शुक्ल सप्तमीपासून तर पौर्णिमेपर्यंत ह्या देवीचे नवरात्र भक्तिपूर्वक साजरा करत आहे. आणि पौष पौर्णिमेला देवीला 60 भाजी आणि 60 भाज्यांचं कोशिंबीर हा नैवेद्य दाखवण्याची सुद्धा प्रथा आहे. म्हणून ह्या पौर्णिमेला शाकांभरी पौर्णिमा असं ओळखलं जातं. या काळामध्ये बघा आरोग्याविषयी बद्दल समज सलग झाला आहे, पण आहारामध्ये संतुलन, वजनावर नियंत्रण ठेवण्यासाठी आहारात देखील फळे, भाज्या, कोशिंबीर भाज्या, फळांचे रस घेण्यास सल्ला देतात आणि हे लोक ऐकतात पण. मग ह्या दिवसामध्ये हे फळे भाज्या खाणे, उबदार वस्तू खाणे खूप चांगलं मानलं जातं.
तर शाकांबरी देवीची संकल्प नवस बोलून पूजा कशी करावे. बघा, शाकांबरी देवी ही आपले कुलदेवी समजून आपल्या कुलदेवीला नवस बोलायचं आहे. आपल्या मनातल्या पूर्ण इच्छा पूर्ण व्हावं, आपले जे कार्य आहे ते पूर्ण व्हावं, कोणत्या समस्या असेल मुलाविषयी, लग्नाविषयी, संतांविषयी किंवा आपल्या घरातल्या कोणत्याही समस्या जर असेल तर आपण कुलदेवीला नवस बोलायचं आहे. बघा, कुलदेवी म्हणजे आपल्या घरची आई असते. आपल्या आईजवळ जर आपण दुःख सांगितलं तर ती आई आहे ना लगेच आपल्याला त्या दुःख, आपल्या मुलावर कितीही जरी रागवली, चिडली, मुलांनी कितीही त्रास दिलं तर आईच्या मनामध्ये लगेच दया येते आणि ते मुलांना आई माफ करून टाकते आणि आई प्रसन्न होते आणि ते मुलांच्या ज्या काही इच्छा आहेत पूर्ण करत असते. त्याचप्रमाणे कुलदेवीसुद्धा आपली आई आहे. आपल्याकडनं त्यांची काही चुका झाली असेल, सेवा झाली नसेल तरी पण आपल्या आईला आपल्याला शरण जायचं आहे. आईचं आपल्याला नवस बोलायचं आहे. आपल्या काही समस्या असेल तर आईला सांगायचं आहे आणि आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा, ह्या नवस बोलून तर तुम्ही सेवा केला तर लगेच तुम्हाला फरक जाणवेल. 3 तासात 4 तासामध्येच तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. जसं आपली आई प्रेमळ असते तशीच आपली कुलदेवतासुद्धा तेवढीच प्रेमळ असते. शाकांबरी नवरात्रीमध्ये आपल्याला नवस बोलून सेवा करायची आहेत. ह्या वेळेमध्ये आपल्याला 9 दिवसाचा आपल्याला उपवास करता येत असेल तर उपवास करायचा आहे, नसेल तर मग आपल्याला सेवा करायची आहे. दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ करायचा आहे. सगळ्या घरच्या लोकांनी मिळून जर जमत असेल तर तुम्ही 28 पाठ करू शकता. त्याचबरोबर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचं जास्तीत जास्त आपल्याला माळा करायची आहे. दररोज 11 माळा किंवा 9 माळा तुम्ही करू शकता. श्रीसुक्ताचं दररोज 11 वेळेस किंवा 16 वेळेस पाठ करायचा आहे. ह्या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीचं कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही नवस बोलून दुर्गा सप्तशती पाठ करा, तुमचे सगळे पाठ करा, सगळे मनोकामना पूर्ण होईल. तसेच आपल्या कुलदेवीची सेवा नवस बोलून जर काही संकल्प करून सेवा केले तर ते सेवा लवकर फलित होते आणि आपल्या सेवा करून आपली इच्छा पूर्ण झाली तर ते जे काही तुम्ही नवसामध्ये आई भगवतीला बोललेलं आहे ते परत आई भगवतीला जाऊन सांगायचं आहे आणि ते नवस फेडायचं आहे. अशा प्रकारे आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडनं करायची आहे आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद आपल्या परिवारावर, आपल्या कुलावर अखंड राहो. हे ना कुलदेवीची आपल्याकडनं अशी सेवा घडत राहो म्हणून आई भगवतीला विनंती करायची आहे आणि साकडं घालायचं आहे. अशा प्रकारे आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. तर ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद.